चाळीसगाव तालुक्यातील तरवाडे ग्रामपंचायत बंद, नागरिक त्रस्त, ग्रामसेवक आणि शासकीय कर्मचारी वेळेवर गैरहजर. तरवाडे चाळीसगाव. चाळीसगाव तालुक्यातील तरवाडे येथील ग्रामपंचायत गेल्या काही दिवसांपासून अनियमितपणे सुरू असल्याने नागरिकांना अनेक अडचणींचा सामना करावा लागत आहे. ग्रामपंचायतीचे कामकाज पूर्णपणे ठप्प झाले असून विशेषतः ग्रामसेवक आणि इतर शासकीय कर्मचारी वेळेवर उपस्थित राहत नसल्याने नागरिक संतप्त झाले आहेत. याविरोधात आता भ्रष्टाचार निर्मूलन ब्रिक्स ह्युमन राईट्स यांच्या वतीने आंदोलन पुकारण्यात आले आहे. मिळालेल्या माहितीनुसार तरवाडे ग्रामपंचायतीचे कार्यालय बहुतांश वेळा बंदच असते. सकाळी उघडल्यानंतरही ग्रामसेवक आणि इतर शासकीय कर्मचारी वेळेवर उपस्थित नसतात, ज्यामुळे विविध कामांसाठी येणाऱ्या नागरिकांना ताटकळत उभे राहावे लागते. दाखले काढणे, पाणीपट्टी भरणे, घरपट्टी जमा करणे किंवा इतर शासकीय योजनांशी संबंधित कामांसाठी आलेल्या नागरिकांना मोठा मनस्ताप सहन करावा लागत आहे. ग्रामपंचायतीच्या लोकेशनचे फोटोसहित पुरावे उपलब्ध असल्याचेही सांगण्यात आले आहे. नागरिकांची ससेहोलपट. स्थानिक नागरिकांनी दिलेल्या माहितीनुसार अनेकदा दूरवरून आलेले नागरिक तासनतास वाट पाहून निराश होऊन परत जातात. ग्रामपंचायत उघडलेली असते, पण आत कोणी नसते. विचारले तर ग्रामसेवक किंवा इतर कर्मचारी अजून आले नाहीत असे उत्तर मिळते, असे एका संतप्त नागरिकाने सांगितले. यामुळे वेळेचा अपव्यय होत असून नागरिकांची गैरसोय होत आहे. स्थानिक प्रशासनाचे दुर्लक्ष. ग्रामपंचायत हे गावपातळीवरील महत्त्वाचे कार्यालय असून ग्रामस्थांच्या दैनंदिन गरजा पूर्ण करण्याची जबाबदारी त्यांच्यावर असते. मात्र तरवाडे ग्रामपंचायतीमधील या अनागोंदी कारभाराकडे स्थानिक प्रशासनाचे दुर्लक्ष होत असल्याचा आरोप नागरिकांनी केला आहे. या परिस्थितीमुळे गावातील विकासकामे थांबली असून प्रशासकीय कामकाजातही मोठा अडथळा निर्माण झाला आहे. ग्रामस्थांची मागणी आणि आंदोलनाचा इशारा. ग्रामस्थांनी जिल्हा परिषद आणि पंचायत समिती प्रशासनाकडे या प्रकरणी तातडीने लक्ष घालण्याची मागणी केली आहे. ग्रामसेवक आणि इतर शासकीय कर्मचाऱ्यांच्या अनियमित उपस्थितीवर कठोर कारवाई करून ग्रामपंचायतीचे कामकाज सुरळीत सुरू करावे, अशी मागणी जोर धरू लागली आहे. याच मागणीसाठी आता भ्रष्टाचार निर्मूलन ब्रिक्स ह्युमन राईट्स या संघटनेने आंदोलन छेडण्याचा निर्णय घेतला आहे. टीप: 8 ऑगस्ट रोजी आंदोलन करण्यात येणार आहे. नागरिकांनी मोठ्या संख्येने उपस्थित राहावे.